मातोश्रींची परीक्षा घ्यायची ठरवलं कणैया त्या ठिकाणी. मातेला विचारतात यशोदा मैया ओ मैया हे म्यारी मेरी प्यारी प्यारी मैया. मैया तुला या जगात असणाऱ्या खरोखर तुझं जास्तीत जास्त प्रेम कोणावरती आहे? असं म्हटल्यानंतर ती यशोदा मैया म्हटली लाला अरे काय प्रश्न करतोय तू हे? मला तुझ्याशिवाय कोणी सुद्धा प्रिय नाही. हो मला एक मी माझं आतुणा सर्वस्व प्रेम माझं तुझ्यावरती आहे लाला. असा प्रश्न परत कधीही करू नको. हा कृष्णाने ठरवलं. ला आईची परीक्षा घ्यायची. आता त्या ठिकाणी माझ्यावरती प्रेम आहे म्हणते ना पाहू किती प्रेम आहे. चुलीवरती दूध तापत होतं पूर्वी महिला चुलीवर दूध तापवायच्या. गॅसची सुविधा नव्हती. आणि त्या ठिकाणी चुलीवरती दूध ठेवलेलं होतं. अग्नी चालू होता छोटा छोटा. त्या ठिकाणी अग्निदेवाला आज्ञा दिली अग्निदेवा जरा मोठे व्हा. अग्निदेव मोठे झाले. सोर द्या सोर द्या महाराज. बंद नका करू. अग्निदेव मोठे झाले मोठे झाल्याबरोबर दूध फस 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 होतो गेलं. आता महिलांना जास्ती काय आवडतं? सेन्साई आणि जावाई. आवडतो ना जावाई? हा. नाकाचा मोती ठेवी घाण राखी जावयाचा मान. नाकाचा मोती घाण ठेवायच्या पूर्वीच्या महिला पण जावयाचा मान पांजी त्याली तिथं करायचं. का आपलं लेकीवरती प्रेम आहे ना आपले लेख त्याच्याकडे नांदायचे. हा म्हणून सेनसाई आणि जावई दूध सुद्धा जास्ती प्रिय असतं महिलांना. म्हणून यशोदा मैयाचं सगळं लक्ष दुधाकडे गेलं. कृष्णाला पटकनी खाली ठेवलं आणि झटकेने उठले आणि दुधाकडे गेले. दुधाकडे गेल्याच्या नंतर कृष्ण म्हणला आताच माझी आई म्हणली की मला तुझ्याशिवाय काहीच आवडत नाही. तुझं माझं सगळं प्रेम तुझ्यावरती आहे. आणि मला टाकून देऊन गेली म्हटली दुधाकडे. मग त्या ठिकाणी कृष्णाला एवढा राग आला. कृष्ण काय केलं? जिथे असणारे दही दूध तूप लोणी ठेवलेलं होतं ना ज्या रूममध्ये तिथे परमात्मा गेले आणि एक वरुटा घेतला. वरुट्याने असताना धनाधन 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 सगळेच माट फोडले. दह्याचे फोडले दुधाचे फोडले ताकाचे फोडले सगळे फोडले. सगळे फोडले आणि सगळे फोडल्यानंतर गुडघ्या इतकाच त्या ठिकाणी ढव झाला. यशोदामय्याने अग्नी शांत केला दूध व्यवस्थित ठेवलं आणि कृष्ण कुठे आहे लाला कुठे आहे लाला कुठे आहे लाला कुठे आहे शोधत गेली. दह्या दुधाच्या रूमपाशी गेली दरवाजा उघडला उघडाच होता. पाहती पाहती गवळणी तवती पालथी दुधाणे. सगळी दुधाणे पालथी केली. यशोदा मैयाला सुद्धा राग आला. राग आल्याबरोबर यशोदेने काठी घेतली. खोड नको करू माझे बाबा बाबा खोड नको करू माझे बाबा
बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा
बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
हाती घेऊन काठी शिकविते जगा जेठी.
हाती घेऊन निया काठी शिकविते जगजेठी.
हाती घेऊन काठी शिकविते जगा जेठी.
हाती घेऊन निया काठी शिकविते जगजेठी.
यमुनाची माती खासी खा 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 यमुनाची माती खासी खा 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 बाबा खोड्या नको करू माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
हरी हो. यमुनेची माती खाशी का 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 यमुनेची माती खाशी का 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 खोड्या नको करू माझे बाबा माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा.
यशोदेने धरिला करे बैसविला मांडीवरे.
यशोदेने धरिला करे बैसविला मांडीवरी.
यशोदेने धरिला करे बैसविला मांडीवरे.
यशोदेने धरिला करे बैसविला मांडीवरी.
मोठा पसरणी करसे आ आ आ मोठा पसरणी करसे आ आ आ बाबा खोड्या नको करू माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा.
जय हो. खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बा
टाळी वाजवा. नामा म्हणे मरणिया जन्मा येणे.
विष्णुदास नाम म्हणे मरोनिया जन्माये
विष्णुदास नाम म्हणे मरणिया जन्मा येणे.
विष्णुदास रामा म्हणे मरोनिया जन्माये
कृष्ण टणाटण पाहूया या या कृष्ण टणाटण पाहूया या या बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा खोड्या नको करू माझे
बाबा खोड्या नको करू माझे बाबा माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा माझे बाबा खोड्या नको करू माझे बाबा बाबा.
यशोदा मैयाने हातामध्ये काठी घेतली आणि सांगितलं कन्हैया लाला थांब धावणी घाती घेव निया काठी शिकवी ते जग.